आले.
पदर बाईंनी धावच्या भानात आणि काळूबाईचं वाहन माझ्या.
काय काय थेरडे, कुस्त्यांचा आखाडा चालू करतेस की काय इथं?
काय का मग कशासाठी बोलावलं?
मावशे, मी हळी दिल्याबरोबर तुझ्या अंगात काळूबाईचं वारा आलं कसं?
हा? अगं मी देवाच्या देवपूजेला बसले होते आणि अचानकपणे माझ्या अंगामध्ये वारा आलं.
बर. हा.
तेवढा तुम्ही दिला आवाज.
बर.
मग त्या वाऱ्याच्या नादात घुमत घुमत तुमच्या पशी मी आलो.
हो.
काय विचार काढला?
अगं पण आज बाजाराचा दिवस आहे, सगळ्या पोरी नट्टापट्टा करून नाक्यावर तुझी वाट बघताय आणि तू इतका वेळ घरात काय करत होतीस?
तर माझी. अगं काय करतेस म्हणून काय विचारती? माझ्या नवऱ्याचं उठलं होतं, मी ते दाबीत होते.
काय काय उठलं होतं, काय दाबत होतीस?
अगं नवऱ्याचं डोकं उठलं होतं, ते बाम लावून दाबत होते.
असं असं.
तुला काय वाटलं?
मग आता बरं वाटतंय ना?
हा हा हा.
हे बघ, तो काळा कृष्ण आपल्याला अडवतो नडवतो, दया दुधाची नासाडी करतो, म्हणून आपण आज त्याचा रस्ता चुकून आडमार्गाने बाजारात जायचं.
बर. मग काय करायचं? जायचं.
तेव्हा कोणत्या मुलीने काय काय माल घेतला तो विचार आणि चल बाजाराला.
मी प्रत्येक मुलीला विचारते.
विचार विचार.
चला नंबर 1.
बोल ग मावशी.
बाजारची तयारी झाली का?
हो झाली ना.
बाजारसाठी मला काय घेणार?
मी माल घेणार दोन गोडे.
कशाचे बाम गोळे?
ए मावशी, बाम गोडे नाही ग, लोण्याचे गोळे घेणार आहे मी.
लोण्याचे गोळे.
हा.
आणि ह्या गिरायकाच्या मापाचे आहेत का?
आहेत ना, अर्धा अर्धा किलोचे.
अर्धा अर्धा किलोचे.
हो.
आणि ह्या मोबाईलवाल्याला जर छटकला ना तर तू काय करणार?
ग मावशे, चांगलं कापून मापून देणार आहे मी त्यांना.
कापून देणार.
हा.
बरं लोण्याच्या गोळ्या घेतले, नेसलीस काय?
मी नेसली ना काटापदराची साडी.
काठापत्राची साडी आणि गळ्यामध्ये दागिना
मी घातलंय नवऱ्याच्या नावाचं मंगळसूत्र.
नवऱ्याच्या नावाचं.
हा.
मला वाटलं शेजाऱ्याच्या नावाचं.
ए, काय शेजाऱ्याच्या नावाचं घालत होतीस काय?
बरं नवऱ्याच्या नावाचं मंगळसूत्र. थांब ना केवळ.
बरं दाखवा.
बाजारची तयारी.
झाली.
बाजारसाठी माल काय घेणार?
मावशी, आज मी घेतलंय ताक.
ताक.
माझं मन आहे पाक.
बर.
आणि म्हातारे, तू ना दिसलेत ना ते चष्मेवाले?
हा हा. कोणते? त्याच्या स्मॉल काळ्या काळ्या शर्टवाला काय?
हा, त्यांच्या खाली जाऊन वाग.
बर, त्याच्या खाली. शबास. मी त्यांच्या खाली जाऊन वाकत आहे आणि त्यांनी करतोय माझं रातभर भूमिपूजन.
कशाला ग?
आता तुझं म्हणले की त्यांच्या खाली जाऊन वाक.
हा.
अगं ताक देण्यासाठी वाक म्हटली ना. बरं नेसलीस काय?
मी नेसले साधारण साडी.
आणि गळ्यात दागिना?
नवऱ्याच्या नावाचं मंगळसूत्र.
थांब नाक्यावरती, हुशार पोरगी आहे. चला बाजारची तयारी.
झाली.
बाजारसाठी माल.
मावशी, आज मी माल घेते लस्सी.
लस्सी नेसलीस काय?
हा. नेसले ना मॅक्सी.
आणि गळ्यात दागिना?
दागिना पण घातलाय मी.
काय?
टॅक्सी.
टॅक्सी.
हा.
नाका डिझेल, माग स्टेपनी, पुढे कॅबिन, फिर बाजारात बोंबलत.
ए मावशी, अगं एवढ्या मोठ्या गवळणीच्या मेळ्यामध्ये तुला कशाला घेतलंय ग? तू हो मोर या बाजारामध्ये या लोकांचे धक्के खाण्यासाठी. आम्ही येतोय तुझ्या मागणं.
बरं थांब नाक्यावरती.
हा.
झाली का तयारी? चला
काय ग मावशी?
बाजारची तयारी.
झाली.
बाजारसाठी माल.
मी घेतलाय चक्का.
चक्का आहे का पक्का?
हा. हा, माझा मन आहे पक्का.
पक्का आहे ना?
हा.
नाहीतर याच्यातला एखादा तरला मांड उठून मारी तुला धक्का.
ए काऊन ग मावशी, तू आहे ना यासाठी धक्का.
मी धक्का खायला झाले.
हा.
बरं चक्का घेतला, नेसलीस काय?
हा. साधी साडी.
आणि गळ्यात टाकीना मोत्याचा हार, म्हणजे एक दाणी.
मोत्याचा हार. हा. हा.
आगा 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 आगा, एक दाणी घालू नको.
का?
अगं तिला एक दाणीच माहितीये, तुझ्याकडे दुसरं काय आहे का?
आहे का? एक दाणी नाही को घालू.
का नको घालूस?
तुला घालायचं ठरलं तर तीन दाणी घाल.
मावशे, हा तीन दारी दागिना तिने कधी पाहिला नाही, घातलाही नाही.
काय ग?
तू सांग बरं कसा असतो तो,
अगं तू रोज घालतीस पण तुझ्या ध्यानात नाही.
सांग ना कसा.
इकडून एक गोलमणी,
सोन्याचा,
सोन्याचा.
इकडून एक गोलमणी, आणि मधला तो टपुरा मणी.
सोन्याचा. ए काय ग मावशी, काही पण बोलते का?
अगं कोल्हापुरी डोरलं.
त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणतात. हा
हा.
आबर ठाम नाक्यावरती चल. तुझी तयारी बाजारसाठी माल.
झाली ना मावशे, आज मी तुझ्या मनाचा माल घेणार आहे. कोणता घेऊ ग?
माझ्या मनाचं एक काम कर.
हा कोणता घेऊ सांग ना. तो मध्ये बसलेला घेऊ का?
नाही नाही, तो टोपीवाला बघ, तुझ्या मनाचा आहे तू.
नको नको, त्यांच्या शेजारी पैलवान आहे का?
हा
अगं मी घेते आज खवा.
उठा मंडळी आणि कुणी खावा.
तुला काय ग्रामपंचायतची सतरंजी वाटली का कुणी बी यान कुणी बसायला?
अगं खवा घ्या,
अगं दुधापासून असा घुसळून घुसळून तयार केलेला खवा.
खवा.
हा.
आणि नसलीस काय?
शालू नेसले लोकाचा, शालू नेसले लोकाचा, दागिना घालते बिगर भोकाचा.
बर. गा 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 गा. अगं राहण्या, मी लहानाची मोठी झाले पण बिगर भुकाचा दागिना पाहिला बी नाही, कधी घातला बी नाही.
हा. हा बिगर भोकाचा दागिना तू कधी पाहिला नाही, घातला नाही.
नाही.
हा बिगर भोकाचा दागिना तू रोज घालत होती पण तुझ्या ध्यानात येईना झाले.
कुठला ग?
मला सांग, नवऱ्याच्या नावाचं कपाला काय लेतीस?
कुंकू.
मग त्या कुंकवाला भोक आहे का?
नाही. हा
नाकाला भोक आहे, कानाला भोक आहे, पण कपाळाच्या कुंकवाला भोक नाही.
नाही. बर
नवऱ्याच्या नावाचं कपाळाला कुंकू लिहायला निघाले बाजारला.
चालायची मग
चलायचा? तू घेती काय नेसती काय ते आधी सांग.
मी माल घेणार, उन्हाळ्याचा मान घेते यांच्या आवडीचा
ये. हा घे घे घे. अय्या, म्हणजे समोर बसलेल्या तरुण रसिकांच्या आवडीचा घेतेस?
माल घेणार मी कडी.
कडी?
अगं काय ग येडी, तू घेते कडी?
काय? बर.
हा? अगं या सगळ्या जान जवान पोरी कुणी दूध घेतलं, कुणी लोणी घेतलं, कुणी श्रीखंड घेतला आणि तू कडी घेतली.
अगं
तुझ्या कडीला कोणचं गिराईक?
हे सगळं गिराईक माझ्या कडीच आहे.
म्हणजे यंगस्टार नाही म्हणतात ते बघ, पोरग नाही म्हणतोय आता.
हा. नाही, हे बघ, मी एकदा माझा माठ घेऊन बाजारामध्ये गेले.
गेले.
कडीचा माठ असा ठेवणार.
असा माठ ठेवणार.
मी काय म्हणणार?
काय म्हणणार?
का कडी घ्या कडी,
हा. या या घ्या रे कडी.
का सुटलंच येतर बांड कडी.
तरण बाण नाही सुटायचं, ते मागलं टोपीवाला जरूर सुटल.
असं आहे काय?
हा या 10 रुपयाचा फुरका मारा कडीचा.
कडी घ्या. हे बघ, जाऊ दे, तो कृष्ण आपल्याला अडवतो नडवतो, आपल्या गवळणीच्या खोड्या करतो, त्याचा रस्ता चुकवायचा आणि कसं जायचं?
हा अडवतो नडवतो, खोड्या करतो. कसा?
चला.
चला.